नमस्कार, मी निलेश पापाळे. आपण पाहता शहरवासियांचा पुकार. मीरा भाईंदर महापालिकेच्या पदपथावर अनधिकृत फेरीवाल्यांचा कब्जा. प्रभाग क्रमांक सहा हद्दीतील गेल्या काही महिन्यापासून अनधिकृत फेरीवाले व अनधिकृत साप्ताहिक बाजारवाल्यांचा सुळसुळाट वाढलेला दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पालिकेत मजूर म्हणून भरती झालेला भैरव नाईक उर्फ भैरू नाईक गेल्या दहा ते बारा वर्षापासून एक मजूर म्हणून असलेल्या कर्मचारी चक्क फेरीवाला पथक प्रमुख जरी असला तरी सुटाबुटात एका उच्च अधिकाऱ्याच्या प्रमाणे राहणीमान करत असून अनधिकृत फेरीवाले तथा अनधिकृत साप्ताहिक फेरीवाले यांना जर सार्वजनिक रोडवर व्यवसाय करावयाचा असल्यास पूर्वपरवानगी भैरू नाईक यांची घ्यावी लागते. भैरू नाईक बरोबर बोलणी झाल्याशिवाय या प्रभागात कोणीही अनधिकृतपणे हातगाडी लावू शकत नसल्याने अनधिकृत फेरीवाल्यांना प्रभाग अधिकाऱ्याची तितकी भीती नाही तितकी भीती एका मजूर भैरू नाईक यांची आहे. आता दहा ते बारा वर्षापासून फक्त फेरीवाला पथक प्रमुख म्हणून काम करणाऱ्या भैरू नाईकवर उपायुक्त कल्पिता पिंपळे कोणती कारवाई करणार याकडे लक्ष लागले.